देशासाठी बलिदान केलेल्या शहीदांचे सर्वत्र गोडवे गायले जातात. मात्र त्यांच्या बलिदानाचे फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशीच स्मारकाला अभिवादन केले जाते. मात्र त्या बलिदान केलेल्या शहीद जवानांचे स्मारक उभारले की नाही याची कोणाला तमा नसते. देशासाठी ते हुतात्मे झाले, मग त्यांच्या खडग्यांचे रूपांतर स्मारकात व्हावे अशी भावना प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन या दिवशी होते. अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील सुकळी येथील वसंत पांडुरंग गरड हे 19 मार्च 1999च्या कारगिल युद्धात शहीद झाले. दरवर्षी त्यांच्या बलिदानाचे गोडवे आजही 26 वर्षात गायले जातात, परंतु त्यांचे स्मारक उभारले जाऊ शकले नाही. अद्यापपर्यंत त्या ठिकाणी फक्त थडगे चबुतरात उभारला आहे. या गोष्टीचे शासनाला देखील गांभीर्य नसल्याने परिसरातील नागरिक शासनाच्या व प्रशासनाच्या विरोधात खंत व्यक्त करीत आहे. वसंत पांडुरंग गरड या शहीद जवानांच्या चबुतऱ्यास सुकळी सरपंच माया लहुराव भवर, सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर, माजी सैनिक बाबासाहेब अंधारे, मेजर संतोष मासाळकर, ग्रामसेवक रामेश्वर जाधव, पत्रकार जयप्रकाश बागडे, पत्रकार पांडुरंग निंबाळकर व ग्रामस्थांनी हुतात्म्यास अभिवादन केले.
नमस्कार. आज 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज मेजर शहीद वसंत पांडुरंग गरड जे 1999 साली कारगिल युद्धात शहीद झालेले आहेत, आमच्या गावचे जवान. खरोखर आम्हाला अभिमान वाटतो या गोष्टीचा की गेली 24-25 वर्षे झाले, 25 वर्षापासून या ठिकाणी खाली चौथरा होता. पाठीमागल्या वर्षी मेजर संतोष मासाळकर मेजर असते, नांदारे भोसे मेजर असते, सर्व आजी माजी सैनिकाच्या माध्यमातून इथं रस्ता करणे, खाली नळ्या टाकणे, त्याच्यानंतर स्मारकाचं हे प्राथमिक स्वरूपात जे थडगं होतं त्याचं बांधकाम करून शिलाफलक असं अगदी चांगल्या पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टीचं काम मार्गी लागलेलं आहे. आणि जे राहिलेलं जे काय पुतळ्याचं स्मारकचं उर्वरित जे काम आहे, आम्ही त्यांच्या कुटुंबाशी बोललो तर 2 गुंठे जमीन ते स्मारकसाठी नावावर करून द्यायला राहतं. त्यानंतर कार माननीय आपले शेवगावचे न्यायदंड अधिकारी तहसीलदार साहेब यांच्याशी बोलणं झालं. साहेब म्हणे आपल्याला जमिनीचं 2 गुंठ्याचं केल्यानंतर प्रशासनामार्फत मी लागन तेवढी मदत आपल्या स्मारकसाठी करतो. मला या गोष्टीचा अभिमान आहे, माझं कर्तव्य आहे ते करणं. आणि लोकसहभागातून आजी माजी सैनिकाच्या माध्यमातून आमच्या ग्रामस्थाच्या माध्यमातून अगदी थोड्या दिवसात आम्ही हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय भारत.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.